तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक फ्लॅट घेऊन आलेला आहे, ते पण कॅम्प एरियात. ही लोकेशन बघू शकता, तुम्हाला मी लोकेशन दाखवतो. ही आजूबाजूची लोकेशन आहे, सुंदरलाल चौकापासून अतिशय जवळ म्हणजे कॅम्प एरियात अशा प्राईम लोकेशनवर हा फ्लॅट आपल्याजवळ विक्रीस आलेला आहे. 2 BHK असा फ्लॅट आहे. चला मी तुम्हाला अंदरून फ्लॅट दाखवतो, फ्लॅट कसा आहे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज, आपण फ्लॅटमध्ये पोचलेलो आहे. हा असा फ्लॅट आहे, बघू शकता. हा हॉल आहे, फॅन वगैरे व्यवस्थित असा हॉल आहे. हा हॉल, किचन आहे, किचन ट्रॉल्या वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि इकडे गॅलरी आहे, इकडे ही गॅलरी आहे आणि सेकंड गॅलरी ती आहे बेडरूमची. किचन. चला आपण बेडरूममध्ये जाऊ. हे फर्स्ट बेडरूम आहे, व्यवस्थित वरती रॅक वगैरे सगळं लागलेलं आहे, अलमार आहे. ही बेडरूम आहे आणि ह्याच बेडरूमला अटॅच ही गॅलरी आहे. ही सेकंड गॅलरी आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे. आणि आपण सेकंड बेडरूममध्ये जाऊ. सेकंड बेडरूम आहे. हे अशी फर्निचर वगैरे सगळं झालेलं आहे. हे फर्निचर आहे, <clears throat> नवीनच आहे. आणि आता आपण तुम्हाला बाथरूम दाखवतो. हे बाथरूम आहे, हा वॉशिंग एरिया आहे.
हे संडास आणि हे बेसिंग. तर गाईज, मी तुम्हाला फ्लॅट मी आतमधून तुम्हाला दाखवलेला आहे कसा काय आहे. तर 2 BHK असा फ्लॅट होता हा आणि 2001चं कंस्ट्रक्शन आहे आणि किंमत फक्त 28 लाख रुपये ठेवण्यात आली. निगोशिएबल रेट आहे गाईस. असा हा आजूबाजूचा परिसर आहे. याच्यात भावमध्ये कमी जास्त होऊ शकते. जर कोणाला हा फ्लॅट बघायचा असल्यास किंवा घ्यायचा असल्यास आमच्याशी संपर्क साधावा. तर ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.